श्री स्वामी समर्थ भक्तांनो आणि शिवभक्तांनो, श्रावण महिन्यात शिवलीलामृत पारायण पारायण आपण करतो. तर शिवलीलामृत अध्यायाचे आपण एक ते चौदा अध्याय आपण बघितले. आज शेवटचा पंधरावा अध्याय बघणार आहोत. चला तर श्री शंकराचार्य आख्यान, कवीचे निवेदन, ग्रंथाची फलश्रुती. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. हे गंगाधरा, तुझा जय जयकार असो रे. तूच ह्या ब्रह्मांडाचे आद्य कारण आहेस. तूच ह्या विश्वाचा सूत्रसंचालक पण आहेस. हा जीव तुझा अधीन आहे. तो तुझ्या इच्छेशिवाय काहीच करू शकत नाही हे जाणतात ते तू तुला शरण जातात. त्या भक्तांचा सर्व मनोकामना तू पूर्ण करून त्यांना भवसागरातून सुखरूप तारून नेतोस. त्यांना निजपदी स्थापन जातोस, अर्थात मोक्ष देतो. मी तुला शरण आले आहे. तू दयेचा सागर आहेस. मज पारमावर कृपा कर, मज अनाथाचा उद्धार कर. असा तू तुझ्या वाचून कोण आहे? कवीचे शिव शिवलीलामृतातील चौथा अध्याय लिहूनही समाधान झाले नाही, म्हणून त्याने शंकराला अधिक स्मृती देण्यासाठी विनंती केली. दयावान शंकर कवीच्या शिवस्तुतीने प्रसन्न झाला. कवीच्या हृदयात प्रकट होऊन शंकर म्हणाला, कलियुगात पाखंड मताचे खंडन करण्यासाठी मी शंकराचार्य रूपे अवतार घेतला. हे चरित्र तू प्राकृत भाषेत वर्णन कर. शंकराचार्य आख्यान. कालडी ग्रामात विद्याधिराज नावाचा एक सुचिभूत विप्र राहत असे. शिवगुरु नावाचा त्याचा पुत्र होता. आर्याबा ही त्याची पत्नी. या दाम्पत्याचे लोकोत्तर पुत्र व्हावं म्हणून शंकराची तपस्या केली. त्या तपाने प्रसन्न होऊन शंकराने वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा आम्हास पुत्र व्हावा असे दाम्पत्याने मागितले. शंकराने तुम्हाला कसा पुत्र हवा, ज्ञानी की अल्पायुषी की अल्पमती की शतायुषी असे विचारले. त्यावर दाम्पत्याने ज्ञानी व अल्पायुषी पुत्र मागितला. शंकराने काय केले? तथास्तु म्हणले. अशा अवतार करून शिवगुरु आणि आरप्पा यांचा पुत्र होऊन शंकर जन्मास आला. शंकराच्या बालपणीच शिवगुरु मरण पावला आणि आर्याबाला अतिशय दुःख झाले. पण तिने मुलाकडे पाहून शोक आपला आवरला. शंकर अतिशय प्रखर बुद्धीचा होता. एकदा पूर्णा नदीत स्नान करीत असताना मगरीने त्याचा पाय पकडला. त्याला वाचवण्यासाठी आर्याबाने आरडाओरडा केला. तेव्हा शंकर म्हणाला, आई, मगर म्हणते संन्यास घेईन म्हण, नाहीतर मी तुला सोडणार नाही. तेव्हा आर्याबाने ते मान्य केले. तत्काल मगरीने मगरीने शंकराला सोडले. तो धावत काठावरून आईच्या पाया पडला. तेव्हा माझा अंतकाली तरी मला येऊन भेट असे तिने मुलाला सांगितले. शंकराने तिला वचन दिले.
ओंकार माझा त्या क्षेत्रात येऊन शंकरने संन्यास घेतला. गोविंद येथे त्याचे गुरु गौडपाद हे परमगुरु. त्यांनी बद्रिकाश्रमात शास्त्राभास व वाराणसी येथे भाष्यरचना केली. वैदिक मार्गाला पुन्हा प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी आलेल्या दिव्य बालकाने सर्व विद्या आत्मसात केल्या. त्याच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले. आपल्या शिष्याला बरोबर घेऊन शंकराचार्य यांनी तीर्थभ्रमण केले. एकदा शिष्याची परीक्षा पाहण्यासाठी शंकराचार्यांनी एका कासाराच्या दुकानापुढे भिक्षा मागितली. कासाराने त्याच्या हातात काचेचा रस दिला. त्यांनी तो उष्ण रस पिऊन टाकला. ते पाहून चार शिष्य सोडून बाकी सारे शिष्य पळून गेले. उत्तर देशात महिष्मती नगरात मंडन मिश्र नावाचा एक कर्मठ पंडित राहत. शंकराचार्यांनी त्याच्याकडे वाद भिक्षा मागितली. मंडन मिश्र तयार झाला, पण वादाचा निर्णय कोण घेईन त्यावर विचारले. शंकराचार्य म्हणाले, तुमची पत्नी सरस्वती ही शुद्ध मतीची आहे. ती जो निर्णय घेईन तो मला मान्य होईन. सरस्वतीने दोन्ही फुलांच्या माळा दोघांच्या गळ्यात घातल्या व ज्याच्या गळ्यातील माळ सर्वात प्रथम सुकेल तो वादात हरला असे सांगून ती घरात कामास गेली. वादात मंडन मिश्र हरला, त्यामुळे त्यांनी संन्यास घेणे क्रमाने आले. पण सरस्वतीने मी त्याची अर्धांगिनी असल्याने मला वादात जिंकल्याशिवाय तुमचा विजय पूर्ण होणार नाही असे शंकराचार्यांना सांगितले. शंकराचार्यांनी ते मान्य करताच वादात सरस्वतीने शंकराचार्यांना कामशास्त्र, दाम्पत्य जीवनाविषयी गुप्त प्रश्न विचारले. तेव्हा शंकराचार्यांनी तिच्याकडे सहा महिन्याची मुदत मागितली व तिने ती मान्यसुद्धा केली. अमरू नावाचा तरुण राजा अचानक मरण पावला. त्याच्या मृत्यूदेहात शंकराचार्यांनी सूक्ष्मदेहाने प्रवेश केला. त्यांनी शिष्याला त्याचे स्वतःचे शरीर घनदाट जंगलात एका दुर्गम गुहेत ठेवून त्यावर पहारा करण्यास सांगितले. तिकडे अमरू राजा अचानक उठला आणि ते पाहून नगरात आनंदोत्सव झाला. अमरू राजाच्या शरीरात पाहून शंकराचार्यांनी गृहस्थाश्रमाचा जो अनुभव घेतला तो अमरुशतम नावाच्या ग्रंथात लिहून ठेवला. थोड्या दिवसात राणीला हा राजा नसून एक श्रेष्ठ ज्ञानयोगी राजाच्या शरीरात प्रवेश करून वावरत आहे असा संशय आला. त्यामुळे तिने गुप्तपणे सर्व ठिकाणी शोध करून कोठेही मानवी प्रेत असेल तर जाळून टाका असा आदेश दिला. हेरांनी शंकराचार्याचा मृत शरीराचे रक्षण करणारे चार साधू हेरले. तेव्हा त्वरेने एक शिष्य राजवाड्यात गेला व त्यांनी शंकराचार्याला ठरवलेली खूण म्हणून भगवी छाटी दाखवली. तेव्हा त्या देहातून शंकराचार्यांनी आपले सूक्ष्म तत्व गतीने काढले व ते पुन्हा स्वतःच्या शरीरात प्रवेश झाले. मात्र अमरुराजाचे शरीर तिकडे दहन केले जात असताना शंकराचार्याच्या एका हाताला झळ लागली, कारण थोडीशी संज्ञाशक्ती राजाच्या शरीरात उरली होती.
करालवंपन नावाचे स्तोत्र रचून शंकराचार्यांनी आपला हात बरा केला. नंतर शंकराचार्य मंडन मिश्राकडे पुन्हा गेले व सरस्वतीच्या सर्व प्रश्नांची बरोबर उत्तर देऊन त्यांनी मंडन मिश्राचा व सरस्वतीचा पराभव केला. मंडन मिश्राने संन्यास घेतला. सुरेशाचार्य नावाने तो शंकर शिष्य प्रख्यात झाला. शंकराचार्यांनी आपल्या बुद्धिवैभवाने भारतभर अनेक पंडितांची वाद केला. हिंदू धर्माचा वेद उपनिषदाचा उपासना ज्ञानमार्गाचा प्रभाव पुन्हा स्थापित केला. विष्णू सहस्रनाम व भगवद्गीता यावर त्यांनी अनेक भाषणे केली, अनेक ग्रंथ पण लिहिले. जेव्हा आपल्या मातेचा मृत्यू जवळ आला हे त्यांनी जाणले तेव्हा शंकराचार्य तिला भेटण्यास गेले. ती वैकुंठास गेली व नंतर शंकराचार्य सुगुरी येथे जाऊन राहिले. कवीचे निवेदन. श्रोतो हो आणि स्वामी भक्त हो, शिवभक्त हो, श्रोतो हो, आत्मानंद स्वरूप असा प्रभू महादेव भक्तवत्सल म्हणून प्रख्यातच आहे. दाशान राजा, कलावती, विदुर, बहुला यांना शिवमंत्राच्या प्रभावाने अक्षय गती मिळाली. शिवकृपेने शंभराची भस्म झालेली पत्नी पुन्हा दिव्य देहाने प्रकट झाली. शिवयोगाने शिव कवचाचा उपदेश करून भद्राऊ आणि सुमती यांना पावन केले. शिव उपासनामुळे सीमंतीचा पती चित्रांगद जन्मसाधनी म्हणूनही सुखरूप परतला. पराशर ऋषींनी केलेला रुद्राभिषेकामुळे भद्रसेनाचा पुत्र सुधर्माचा अपमृत्यू टळला. या ग्रंथात ज्याचे वर्णन केले ते पंचाक्षरी मंत्र, पडाक्षरी मंत्र, मृत्युंजय मंत्र, रुद्राक्षाय, शिवकवच अत्यंत पवित्र, सर्वांचा उद्धार करणारे आहे. या शिवमंत्राचा विशुद्ध भावाने व पुण्य श्रद्धेने जप करावा. कुत्र त्रेता द्वापार युगात लोकांना पुष्कळ आयुष्यमान होते, पण कलियुगात आयुष्यमान अगदीच थोडेच आहे. आला दिवस कसा जाईल हेही सांगता येत नाही. म्हणून भगवंताने लोकांना अल्पायाशे परमेश्वर प्राप्ती व्हावी, मोक्ष मिळावा यासाठी एक उत्तम मार्ग सांगितला, तो म्हणजे सद्गुरूला शरण जाणे. गुरु हा स्वरूपी तन्मय व नित्य आनंदी असावा. तसेच शिष्य हा भाविक, निष्ठावान आणि गुरुला परमेश्वर मानून त्याच्या उपदेशाचे पालन करणारा असावा. असे घडले तरच कलियुगातील लोक तरून जातील. शिवचरणी दृढ श्रद्धा ठेवून शिवलीलामृत ग्रंथाचे आवडीने श्रवण करावे. या ग्रंथाची बेचाळीस दिवसात सात पारायणे करण्यास शंकर प्रत्यक्ष दर्शन देतो व त्या भक्ताचे सर्व मनोरथ पुरवतो. जो प्रत्येक श्रावण सोमवारी या ग्रंथाचे पारायण करतो त्याच्या घरी शंकर नित्य वास करतो. शनिप्रदोष, शिवरात्री अशा पर्वकाली या ग्रंथाची तीन पारायणे केल्याने उपासकाची सर्व बंधनातून मुक्तता होते. भाविकांनी शिवनामाच्या प्रभावाने आपला निष्पाप होणारच अशी दूर श्रद्धा ठेवावी. या ग्रंथात सांगितलेल्या ग्रंथामधील उत्कृष्ट भक्तिभाव पाहावा. ग्रंथातील चौदा अध्यायांमध्ये व्यासांनी संसारात उग्र असलेला जीवाचा उद्धार व्हावा म्हणून शिवोपासनेमुळे मार्ग विस्तृतपणे विशद केला. त्याला ते शक्य आहे त्याप्रमानुसार शिवभक्ती करून स्वतःचे कल्याण साधावे. या ग्रंथातील शिवस्तुती मनपूर्वक वाचावी. स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात ज्या शिवलीला महर्षी व्यासांनी देवभाषेत कथन केला त्यांचा नेहमी पारणात सुतांनी शौनकादिकाला सांगितला. ते सूत कथित आख्यान शिवलीलामृत ग्रंथरूपाने लिहिले. स्कंद पुराणात शंकराने स्वतःला जे सांगितले तेच अद्भुत शिवचरित्र चौदा अध्यायामध्ये कथन केले. त्याचे त्याच शंकराने धर्मसंस्थापनासाठी शंकराचार्य म्हणून कलियुगात अवतार घेतला. पंधराव्या अध्यायात त्याचे अल्प चरित्र वर्णन केले आणि अध्याय मूळ स्कंद पुराणातील चौदा अध्यायांना शंकराच्या आज्ञेने जोडला. या पंधरा अध्यायांचे सूचीभूत होऊन नित्य श्रवण पठण केले श्रवण केले तरी चालेल, पठण केले तरी चालेल. या ग्रंथाची सात पारायणे करावीत. पारायण काळात मद्यमांस सेवन, निषिद्ध आचरण, कलह करू नये. अपवित्र परिस्थितीतील कुणाच्याही कानी यातील मंत्र पडणार नाही याची काळजी घ्यावी. अशुद्ध आहार, विचार, आचरण असणाऱ्यांनी या ग्रंथाला स्पर्शसुद्धा करू नये. दूर, दुर्जन, निर्धक असा कोणालाही या ग्रंथाचा उपदेश करू नये. श्री साब सदा शिव प्रणमस्तू. आता ह्या पंधरा अध्यायाचा शिवलीलामृत ग्रंथ आहे, त्याच्या पठणाने तुला तुम्हाला धर्म संस धर्मश्रद्धा वाढेल, गुरु गुरुकृपाही होईल, वेदांत ज्ञान सुलभ होईल, उप उपासकाचे इष्ट मनोरथ पूर्ण होतील, गंडांतर, रोग, अपमृत्यू, पाप, ऋण, दारिद्र्य, संकट याचे निरसन होईल, ते दूर होतील. आयुष्य, आरोग्य, धन, धान्य, संतती, संपत्ती, ऐश्वर वृद्धिगत होईल. शिवकृपेने जन्ममरणाची शुक्ला तुटून मोक्षप्राप्ती होईल. मरणोत्तर उत्तम गती मिळेल. या ग्रंथाचा श्रवण आणि पठणाने सर्वांचे कल्याण व्हावे हीच शिवचरणी प्रार्थना.